मला वाटतं दहा बारा वर्षापूर्वी अजिंक्यतारा पतसंस्था ज्यावेळेला गणेशनी स्थापन केली आणि त्यावेळेला सर्वसामान्य तळागाळातील माणसाला कर्जासाठी कोणाकडे जायला लागू नये आणि म्हणून तळागाळातील माणसाला कुठेतरी एक कमीत कमी व्याजदरात कुठेतरी त्याला कर्ज उत्पन्न व्हायला पाहिजे, तो त्याला रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे. म्हणून आज मला वाटतं बारा वर्षापूर्वी अजिंक्यतारा पतसंस्थेची स्थापना केली आणि ह्या माध्यमातून एक खालच्या तळागाळातील माणसांपर्यंत कर्ज त्यांनी त्या ठिकाणी कर्ज देऊन एक रोजगार देण्याचा प्रयत्न आज त्यांनी या ठिकाणी खूप चांगल्या माध्यमातून या ठिकाणी कर्ज त्यांनी केला आहे. त्याचबरोबर आमचा दुसरा मित्र प्रवीणचा या दिवस ठिकाणी वाढदिवस. प्रवीणच्या बाबतीत मला वाटतं तेच म्हणावं लागेल, कारण त्याचे आजोबा स्वर्गीय देवराम दादा पाटे असतील आणि त्याचे वडील आदरणीय अशोक दादा पाटे असतील, तर या मंडळींनी देखील गावच्या सामाजिक कार्यात असेल, गावच्या चढणघडणीत या कुटुंबाचा देखील खूप मोठा वाटा आज या ठिकाणी आहे आणि त्याच्याबरोबर आज प्रवीण खरतर या ठिकाणी काम करतोय. खरं तर या दोन्ही ठिकाणी आमचा गणेश असेल, प्रवीण असेल, ग्रामपंचायतला थोड्याफार मताने ही माणसं पडली, परंतु मी एवढंच सांगेल की उमेद काही खचून देऊ नका, भविष्य तुमच्या पुढे खूप चांगलं या ठिकाणी असणार आहे. निश्चित तुम्ही आजही ज्या पद्धतीने काम करतायत त्याच पद्धतीने काम पुढे या ठिकाणी करावं. आणि या ठिकाणी आमचे मित्र भाऊ कुंभार, खरं तर भाऊ कुंभार राजकारणात आत्ता अलीकडं भाऊ कुंभार राजकारणात आले, पण भाऊंचा माझा जो काही संबंध आहे अतुल शेठ, कदाचित तुमच्यापेक्षा जुनी ओळख म्हणजे वीस वर्षापासून भाऊ आणि मी एक चांगल्यापैकी या ठिकाणी खरं तर आम्ही दोघं एकत्र या ठिकाणी काम केले भाऊबरोबर. भाऊचे जे या ठिकाणी प्रसंग आले, भाऊच्या या आयुष्यात मी पाहिलं की चांगल्या वाईट घटना म्हणजे भाऊला चांगले दिवस मी पाहिले आणि भाऊचे खरं तर वाईट दिवस देखील मी या ठिकाणी पाहिले. आणि जुन्नर शहरात आज एक उत्कृष्ट नगरसेवक म्हणजे आपल्या पाच वर्षाच्या काळामध्ये भाऊनी केलेली कामं, एक आठ मला वाटतं वर्षापूर्वी भाऊचं माझं एक अशी चर्चा झाली आणि त्या चर्चेत भाऊनी मला सांगितलं की गेले दोन वर्ष झाले वाढदिवस साजरे करतोय, पण कधी नगरपालिका लागल आता म्हटले दमून गेले वाढदिवस साजरे करून. गेले तीन वर्ष खरं तर अजून या ठिकाणी ज्या काही न्यायालयाच्या प्रतीक्षेत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्याच्यामध्ये आमचा भाऊ दोन वर्ष वाढदिवस साजरे करत होता, आता म्हणतो मी सगळं बंद केलंय, ज्या वेळेला निवडणूक लागू त्यावेळेला ते बघू. भाऊ कुठे खरं तर पेढा वाहतोय. खरं तर अशा पद्धतीने काम करणारी माणसं, समाजाशी नाळ जुळलेली खरं तर माणसं, आणि आज गणेश्वर प्रेम करणारे आम्ही सगळे खरं तर ही सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते या ठिकाणी. मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो, पाठीमागं आमची बजरंग दलाची, विश्व हिंदू परिषदेची, भारताची टीम या ठिकाणी, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी, शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी, असा सगळ्यांचा प्रेमळ ग्रुप आज या ठिकाणी खरं तर उपस्थित झाला आहे. आज आमच्या या तिन्ही मित्रांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देत असताना आता खरं तर मला वाटतं हे दोघं माझ्यापेक्षा लहान आहे, अतुल शेठ हे दोन्ही माझ्यापेक्षा लहान आहे, पण यांच्या शंभराव्या वाढदिवसाला उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभो अशा मनापासूनच्या शुभेच्छा मी या ठिकाणी देतो, थांबतो.